या तयार केलेल्या खताचा वापर गुलाब, मोगरा, जास्वंद यासारख्या फुलांच्या झाडांना तुम्ही जर केलात तर झाडाची वाढ ही चांगली होऊन झाड कळ्या फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये झाडांना भरपूर फुले येण्यासाठी, झाडाच्या वाढीसाठी कोणती खते द्यायची हे पाहणार आहोतच. पण आता पावसाळ्यामध्ये झाडाची काळजी कशी घ्यायची, कोणती कामे करायची याची देखील माहिती पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपल्या बागेत कुंडीमध्ये लावलेल्या या फुलांच्या झाडांच्या चांगल्या वाढीसाठी, भरपूर कळ्या फुले येण्यासाठी कोणती खते द्यायची हे आपण पाहणार आहोतच. पण आता पावसाळ्यामध्ये जरी झाडांची वाढ ही चांगली होत असली तरी देखील झाडांची काळजी ही घ्यावी लागते, कारण पावसाळ्यामध्ये झाडांच्या वाढीसाठी जे आवश्यक असणारे जे सूर्यप्रकाश आहे तो जास्ती प्रमाणामध्ये हा मिळत नाही, कारण पावसाळ्यामध्ये कधी ऊन पाऊस हे चालूच असते. त्यामुळे ह्या झाड लावलेल्या ज्या कुंड्या आहेत त्या अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी या झाडांना दिवसभर भरपूर असा सूर्यप्रकाश मिळेल, तरच आपली ही जी झाडे आहेत ती चांगली वाढतील आणि फुले देखील ही जास्त प्रमाणामध्ये ही लागत राहतील. झाडांना भरपूर फुले येण्यासाठी आपण झाडाची ही छाटणी करत असतो, कारण छाटणी केल्यामुळेच झाडावरती नवीन फुटवे, नवीन फांद्या येतात आणि झाडाच्या नवीन फांदीवरतीच फुलेही लागत राहतात. पण बऱ्याच वेळा हे जे फुटवे आलेले असतात त्यांची वाढ ही होत नाही. पानावरची जी कोवळी पाने आहेत ती देखील अशा प्रकारे ही मुरडल्यासारखी दिसतात. याचे कारण म्हणजे झाडांना एकतर पोषक तत्वाची ही कमी असते किंवा झाडावरती ही कीड लागलेली असल्यामुळे देखील झाडाच्या या जे फुटवे आलेले असतात त्यांची वाढ ही होत नाही. झाडांची छाटणी केल्यानंतर त्याच्यावरती अशा प्रकारे चांगले फुटवे होऊन फांद्या तयार होण्यासाठी झाडांच्या या मुळांची देखील वाढ चांगली होणे हे आवश्यक असते. झाडांच्या मुळांची वाढ चांगली झाली तरच झाडावरती नवीन फुटवे होऊन त्याच्या फांद्या ह्या चांगल्या सुदृढ मजबूत ह्या तयार होत असतात. तर त्यासाठी आज आपण हे खत तयार करणार आहोत. तर त्यासाठी मी या ठिकाणी शेणखतापासून तयार केलेले हे लिक्विड खत घेतलेले आहे. हे खत तयार करण्यासाठी जे शेणखत किंवा जे शेणी असतात त्या पाण्यामध्ये ह्या 2 दिवसासाठी अशा प्रकारे ह्या भिजत ठेवायच्या. असे केल्यामुळे या शेणीमधील जी सर्व पोषक तत्वे आहेत ती पाण्यामध्ये उतरतात आणि आपले हे जे खत आहे ते तयार होते. शेणीमध्ये हे नायट्रोजनचे प्रमाण हे जास्ती असते, त्यामुळे आपल्या झाडावरती नवीन फुटवे येण्यासाठी, तयार होणाऱ्या फांद्या मजबूत होण्यासाठी याचा खूप चांगला असा हा फायदा होतो. झाडाच्या फांद्या जेवढ्या मजबूत असतात तेवढेच झाडावरती कळ्या फुले देखील ही जास्त प्रमाणामध्ये लागत राहतात. 2 दिवसानंतर हे जे तयार झालेले खत आहे ते आपण झाडांना देताना देखील त्याचा वापर हा डायरेक्ट तसाच न करता ते पाण्यामध्ये आपल्याला डायल्यूट करून हे द्यायचे असते.
या तयार केलेल्या खतामध्ये देखील आपल्याला अजून एक वस्तू मिक्स करून खत तयार करून आपण झाडाला देणार आहोत. ती कोणती हे आपण पाहणार आहोतच, पण आता पावसाळ्यामध्ये झाडाच्या या कुंडीमध्ये जे पाणी साचते ते कधीही साचू द्यायचे नाही. झाडाच्या कुंडीचे जे ड्रेनेज होल आहे ते वेळोवेळी हे चेक करायचे. जर जाम झाले असतील तर ते मोकळे करून घ्यायचे, कारण कुंडीमध्ये जर पाणी साचले तर तेवढे जास्तीचे पाणी शोषून घेण्याची जी क्षमता आहे ती झाडांच्या मुळामध्ये नसल्यामुळे झाडांच्या मुळ्या ह्या हळूहळू सडतात, खराब होतात आणि आपले हे जे झाड आहे ते खराब होत असते. झाडाच्या कुंडीतील ही जी माती आहे ती देखील हलवून मोकळी करावी, त्यामुळे मातीमध्ये हे पाणी साचत नाहीच, पण वरच्या बाजूची ही जी माती आहे ती देखील थोडी कोरडी होण्यासाठी ही मदत होते. आता आपण हे जे खत तयार केलेले आहे याच्यामध्ये आपल्याला जी वस्तू मिक्स करायची होती ती म्हणजे हा आपल्या घरामध्ये असणारा हा गूळ आहे. गूळ हा झाडांसाठी अतिशय फायदेशीर असे आहे, कारण झाडाच्या या कुंडीतील मातीमध्ये झाडांच्या वाढीसाठी आवश्यक असणारे जे सूक्ष्म जीवाणू आहेत ते वाढवण्याचे काम हा गूळ करत असतो. मात्र या गुळाचा वापर करताना देखील हा प्रमाणशीर करायचा आहे. म्हणजे आपण जर 1 लिटर हे खत तयार केलेले असेल तर त्याच्यामध्ये फक्त अर्धा चमचा एवढाच या गुळाचा हा वापर करायचा आहे. तर हे जे शेणखत जे लिक्विड खत तयार केलेले आहे त्याच्यामध्ये गूळ मिक्स करून हे जे तयार केलेले खत आहे ते कुंडीतील माती वरच्या बाजूची थोडी कोरडी होईल तेव्हाच हे खत झाडाच्या आकारानुसार म्हणजे 10 ते 12 इंचाची एक कुंडी असेल तर त्याला एक मग या प्रमाणामध्ये या खताचा जर तुम्ही वापर केला तर झाडावरती जे नवीन फुटवे आलेले आहेत ते खराब होणार नाही. त्याच्या छान अशा फांद्या तयार होऊन त्या फांदीवरती भरपूर अशा कळ्या आणि फुले लागण्यासाठी ही मदत होईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.